अ, खरं तर आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गुन्हे घडत आहेत, मागच्या अनेक दिवसांपासून तुम्ही अनेक अ, गुन्ह्यांची उकल करण्यात यशस्वी ठरलाय. अ, आताही एका चोरीच्या गुन्ह्यासंदर्भात तुमचा तपास चालू होता, काय त्याच्यामध्ये पुढे घडतं?
अ, दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे ज्या दिवशी आपल्याकडं मराठा मोर्चा होता त्याचा बंदोबस्तामध्ये सर्व पोलीस व्यस्त होते आणि त्या दिवशी आपल्या अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या बोरी गावात एक मुख्यमंत्री सौर अ, कृषी योजना योजना म्हणून एक योजना आहे माननीय मुख्यमंत्र्यांची, त्याच्या कामासाठी आणलेले इलेक्ट्रिक मटेरियल म्हणजे वा अ, तारेचे बंडल होते, पाच बंडल असे कॉन्ट्रॅक्टर नामे अ, ज्ञानेश्वर रामकृष्ण बनकर हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांचं ठेवलेलं मटेरियल तारेचे पाच बंडल पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचे त्यांच्या गोडाऊनमधून चोरीला गेले होते.
हं.
गोडाऊनच्या बाहेर ठेवलेले, मोकळ्या जागेत ठेवलेले चोरीला गेलेले होते. त्या अनुषंगाने त्यांनी एकतीस तारखेला आपल्याकडे येऊन कंप्लेंट दिली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडं दोनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास आम्ही करत होतो. त्यात आमचे तपास पथक स्टाफने खूप मेहनत घेऊन टेक्निकल मा माहिती घेऊन तसंच त्यांचे खबरे जे आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन यातील दोन आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या दोन आरोपीकडून आपण गुन्ह्यात चोरी गेलेला पूर्ण मुद्देमाल पाच लाख पन्नास हजार रुपयाचे पाच तारेचे बंडल हे हस्तगत केलेले आहेत. तसेच सदर चोरी करण्याकरता त्यांनी ज्या गाड्या वापरलेल्या आहेत, एक आल्टो कार आहे, ज्या आल्टो कारमध्ये बसून ते सगळे चोरीच्या ठिकाणावर आले होते आणि एक छोटा हत्ती, त्या त्या छोट्या हत्तीमध्ये त्यांनी तारेचे बंडल टाकून चोरी करून घेऊन गेले होते. हे दोन्हीसुद्धा गाड्या आपण फोर व्हीलर जप्त केलेल्या आहेत आणि टोटल असा मिळून बारा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. सदरची अटक आरोपींची नावे आहेत सौरभ ओमकार तांगडे आणि दुसरा आरोपी आहे विशाल कैलास सूर्यवंशी, राहणार सुलतानपूर.
अटक आरोपींची नावे काय आणि फरार किती जण?
याच्यामध्ये अजून दोन आरोपी फरार आहेत.
म्हणजे अ, सुलतानपूर याचा अर्थ हे तालुक्यातलेच आरोपी आहेत का?
हा, ह्याच तालुक्यातले आरोपी आहेत. नारायणगावजवळ हे गाव आहे सुलतानपूर, तिथलेच आरोपी आहेत. आणि हा यातला एक आरोपी जो आहे सौरभ ओमकार तांग तांगडे, हा चोरी करताना सुद्धा सोबत होता आणि हा भंगारा भंगार खरेदी करण्याचं, विक्री करण्याचं काम करतो. त्याच्याकडून नाही, यांच्यावर अगोदर काय कोणते गुन्हे दाखल नाहीत.
यांच्यावर आधी काही गुन्हे दाखल आहेत?
सर, यांना जे पकडलं ते काही चोरी केलेला माल विकताना किंवा कसं?
नाही, चोरी आपल्याला ह्यांनी इथून चोरी करून जे जिथं माल ठेवला होता तिथून त्यांनी तो ओढत, जे राऊंड असतात ते ओढत एका साईडला नेले होते. त्या ठिकाणी मग त्यांनी रात्री गाड्या लावल्या, त्या गाड्यामध्ये टाकून त्यांनी तो भंगाराचं जे दुकान आहे त्या भंगाराच्या दुकानामध्ये हा माल नेऊन ठेवलेला होता. आणि आपण तातडीने कारवाई केल्यामुळे तो जो माल आहे त्यांनी खरेदी केलेला किंवा चोरलेला हा आपल्याला पूर्ण ताब्यात रिकव्हर करण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
कारवाईमध्ये कोणकोणत्या अधिकाऱ्यांचा समावेश होता या?
आपल्याकडं ह्या ज्या चोऱ्या किंवा घरफोड्यांचं प्रमाण जास्त आहे, तर ह्या चोऱ्या घरफोड्या डिटेक्ट करण्यासाठी माननीय एस पी साहेब आमचे संदीप संदीप सिंह गिल सर आहेत, ॲडिशनल एस पी चोपडे सर आहेत, D Y S P Dhananjay Patil आहेत, यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि आदेश असतात. तसेच आमचे एल सी बीचे पी आय अविनाश शिडीमकर साहेब आहेत, त्यांचंसुद्धा मार्गदर्शन असतं. या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या तपास पथक स्टाफ जो आहे, हवालदार विनोद गायकवाड, हवालदार पंकज पारखे, हवालदार अमित माळुंजे, हवालदार संदीप माळवदे आणि कॉन्स्टेबल आहेत अरगडे, खुने, जगताप, झुंबड आणि तांगडकर या पथकानं आमची कारवाई केलेली आहे.
आता सर, याच अनुषंगाने खरं तर आळेफाटा भंगारांच्या दुकानाची मोठी हब याच्याकडे पाहिलं जातं, तर या संदर्भात ती जी हा भंगाराच्या दुकानाचे मालक लोक आहेत किंवा भाड्याने राहणारी तिथे जी मंडळी आहेत किंवा तिथे काम करणारी जी मंडळी यांचं काही एक रेकॉर्ड जमा करायचं या संदर्भात आपण काही?
आता या वेळोवेळी आम्ही या संदर्भात मिटिंग घेतलेल्या आहेत. ज्यांच्या जमिनीमध्ये हे भाड्यानं जागा घेऊन भंगारा व्यवसायाचा भंगाराचा व्यवसाय करत असतात, त्यांच्याकडे काम करणाऱ्या लोकांचं जे आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ व इतर माहिती जी काय आहे त्या विशिष्ट फॉर्मॅट आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये जमा करण्याबाबत आम्ही वेळोवेळी मिटिंग घेऊन सांगितलेले आहेत. आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतले जे भंगाराचं दुकान आहे त्याचा बऱ्यापैकी डाटा आमच्याकडे आहे आणि माझ्यापर्यंत माझा आत्तापर्यंतच्या अनुभवात तरी आपल्या इथल्या कुठल्या भंगार व्यावसायिकांना असं काम केलेलं माझ्या निदर्शन झालेलं नाही आणि आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. वेळोवेळी अशा दुकानांना आम्ही अचानक भेटी देतो, त्यांच्याकडचं मटेरियल तपासतो, तसंच त्यांना पोलीस स्टेशनला बोलून आम्ही वेळोवेळी सूचना देत असतो.
सर, मागच्या काही दिवसांपासून काळवडी असेल, पिंपळवंडी असेल या परिसरामध्ये सकाळच्या वेळेमध्ये किंवा लोक शेताकडे गेले जातात साडेदहा अकराच्या वेळेमध्ये काही दुचाकी स्वार येताना दिसत आहेत, त्यांच्याकडे कपडे विक्रीसाठी ते आलेले आहेत. मात्र प्रामुख्याने त्याच्यामध्ये एक गोष्ट जाणवती की त्यांच्या गाड्यांना समोरची नंबर प्लेट नाही आहे, पाठीमागची जी नंबर प्लेट आहे ती पूर्ण पुसटे दिसत नाही आणि साधारणतः यू पी एम पी अशा भागातले ते नंबर आहेत. त्यांच्याकडे काही चौकशी करायला आपण सुरुवात केली तर ते त्या ठिकाणावरून पळ काढतात किंवा निघून जातात. बऱ्याचदा वयस्कर लोक दुपारच्या वेळेमध्ये घरी असतात. काय आव्हान तुम्ही कराल आणि त्याच्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायला हवी?
मी याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा नागरिकांना आवाहन केलेलं आहे की आपल्याकडं शेतकरी समा शेतकरी जास्त आहेत आणि दु दुपारी अकरा बारापर्यंत ते घरी असतात आणि त्यानंतर शेतात जातात, मग ते संध्याकाळीच येतात. तर अशा वेळेस घर बंद असतं, तर घरामध्ये कोणती किमती वस्तू वगैरे ठेवू नका, दागिने ठेवू नका, रोख रक्कम ठेवू नका, सी सी टी व्ही आणि अलार्म सिस्टीम बसवून घ्या. तसंच असा कोणी तुम्हाला संशयित दुचाकी स्वार वगैरे भेटला तर त्याला थांबवून आम्हाला फोन करा. आमच्या पाच गाड्या पेट्रोलिंग करतात पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. आम्ही तात्काळ तिथं आमचा पोलीस स्टाफ पाठवून आपण त्यांना व्हेरीफाय करून खात्री करूनच त्यांना सोडू, अन्यथा त्यांच्या विरोधात कारवाई करू.
सर, आपल्याकडे मराठा आरक्षणाचा जो मोर्चा झाला त्या दरम्यान एक सोन साखळी चोरीला जाण्याचा गुन्हा आपल्याकडे दाखल झाला होता, तर त्या संदर्भात काय अपडेट?
त्याच्यामध्ये आपल्याकडं आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे त्यावेळेस प्रचंड गर्दी होती, म्हणजे आपल्या पी एम दऱ्यापासून ते आपल्या कल्याण रोडला पिंपरी पेंढारापर्यंत पूर्ण रात्रीची मोर्चा गेल्यामुळे ना खूप गर्दी होती. तर आपण विविध C C T V footage check केलेले आहेत. आम्ही त्या तपासात आहोत. त्या आरोपीचे चेहरेसुद्धा आम्ही निष्पन्न केलेले आहेत. लवकरच त्या संदर्भात आपल्याला माहिती मिळेल.
अ, सर, गणेश उत्सव संपन्न झाला. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणेश विसर्जनाच्या दरम्यान एक तरुण, नारायणगाव सॉरी मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक तरुण अ, बुडाला.
नारायणगाव नारायणगाव
आपल्याकडं नारायणगाव अ, आपल्याकडं अ, गणेशोत्सव काळातल्या अ, अशा काही घटना घडल्यात का किंवा गणेशोत्सवाच्या त्या संदर्भात काही गुन्हे वगैरे दाखल?
नाही.
नाही, आमच्याकडं अशा संदर्भात कुठलीही अपघात वगैरे घडलेला नाही. तसंच कम्युनल कोणताच इश्यू झालेला नाही. आमच्याकडं द हिंदू धर्मीय किंवा तसेच मुस्लिम धर्मीयसुद्धा लोकांनी खूप सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे. पोलीस प्रशासनाला खूप सहकार्य केलेलं आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्या बैठका घेऊन त्यांना ज्या सूचना दिल्या होत्या त्याची त्यांनी काटेकोर अंमलबजावणी केलेली आहे. विदाऊट एनी सिंगल इश्यू हा हे दोन्ही गणेशोत्सव आणि ईद ए मिलादचा कार्यक्रम खूप शांततेने पार पडलेला आहे.
अ, तुमचं अभिनंदन यासाठी की तुम्ही डीजे बंदी किंवा डीजे चा वापर न करता गणेशोत्सव साजरा करा हे जे आवाहन केलं होतं त्याला मला वाटतं आपल्या परिसरात चांगला प्रतिसाद मिळाला.
खूप खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि ह्या ह्या अनुषंगानं पुढच्या वर्षी आम्ही पूर्ण शंभर टक्के डी जे बंदी करण्याचा आम्ही आग्रह धरलेला आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.